Snow Music Studio. Snow Music Studio.
Mahagaon तालुक्यात 1 करोडचा दरोडा, चिल्ली इजारा येथील घटना. yavatmal जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा येथे शेतात राहणाऱ्या संतोष मनोहर पांडे कुटुंबियाच्या शेतात दिनांक 9 जून रोजी मध्यरात्री 12:15 वाजता 5 ते 6 अज्ञातांनी तलवारीचा व पिस्तूल धाक दाखवून दरोडा टाकून मारहाण करून शेतातील कापूस विकून आणलेले पैसे व आधीची शिल्लक असलेली रक्कम जवळपास 85 लाख रुपये नगदी व घरी असलेल्या 2 बहिणीच्या अंगावरील अंदाजे 15 ते 20 तोळे सोने घेऊन पसार झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे महागाव तालुक्यात खळबळ उडाली आहे. या सर्व घटनेचा पुढील तपास उमरखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनात महागाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार SM Jadhav, API Sarkate, कर्मचारी पेंढारकर, सुहास कायटे, शेख वसीम हे करत आहे. आमच्या पुढील अपडेटसाठी पाहत रहा 7 TV news yavatmal.
कान तोडू नका, तुमच्या पाया पडतो, मला मारू नका, कान तोडतो.
कोणत्या भाषेत कोणी बोलले ते?
हिंदीमध्ये, म्हणजे हिंदी कशी आपल्यासारखी हिंदी नव्हती, आम्ही जे बोलतो ते.
हां.
म्हणजे याच्यामध्ये बोलत होते ते.
काय काय गेलं तुमच्या इथून अजून घरातून?
ते आपली छोटी ताई आहे की नाही, ते तिचे मिस्टर वारले ना कॅन्सरनं, 4 महिने व्हायले.
हां. हां.
तर त्या ताईच्या पण अंगुट्या होत्या, तिच्या मिस्टरची अंगुठी होती, तिच्या गळ्यातलं म्हणजे आपल्या लोकांचे उतरवते येते ना 10व्या दिवशी, ते पूर्णच गळ्याचा हार होता, पायाच्या पैरपट्ट्या होत्या, ते चेक घेऊन गेले.
हां.
तर चेक नेलं हुडकून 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 चेक नेलं दादा. खूप मारलं, खूप मारलं. तर छोट्या ताईला सगळ्यात लई मारलं.
कारण घडलं हे?
12:15 वाजता.
केव्हा?
रात्रीला 12:15 वाजता.
काय काय गेलं तुमच्या घरातून?
आपल्या घरातून समजा तसं जर म्हणलं तर 85 लाख रुपये गेली आणखी
नगदी. हां.
आज ताई सांगते 20 तोळं सोनं म्हणून.
हां. त्यांच्या अंगावरलं सोनं गेलं.
हो.
बाकी?
बाकी तर काही नाही गेलं.
भैया चिल्ली आहे चिल्ली.